आपल्या कार्यशैलीने राज्याच्या राजकारणात वेगळा ठसा उमटविणारे धाराशिवच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय उराशी बाळगून ते पूर्णत्वास नेण्यासाठी अविरत कार्यरत असणारे ज्यांनी आपल्या परिश्रमातून जिल्ह्यात सिंचन प्रकल्प व विजेचे जाळे निर्माण करून कष्टकरी शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी ऐंशीच्या दशकात उच्च शिक्षणाच्या संधी निर्माण करून दिल्या असे जिल्ह्याचे भाग्य भाग्यविदेते सिंह लोकनायक डॉक्टर पद्मसिंग पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक तेरणा परिवार व डॉक्टर साहेबांवर प्रेम करणारे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते धाराशिव आपल्या कार्यशैलीने राज्याच्या राजकारणात वेगळा ठसा उमटविणारे धाराशिवच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय उराशी बाळगून ते पूर्णत्वास नेण्यासाठी अविरत कार्यरत ज्यांनी आपल्या परिश्रमातून जिल्ह्यात सिंचन प्रकल्प व विजेचे जाळे निर्माण करून कष्टकरी शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी ऐंशीच्या दशकात उच्च शिक्षणाच्या संधी निर्माण करून दिल्या असे जिल्ह्याचे तेरणा सिंह लोकनायक डॉक्टर पद्मसिंग पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक तेरना परिवार व डॉक्टर साहेबांवर प्रेम करणारे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते धाराशिव